त्यांना त्रास स्वाभाविक आहे कोण जर त्रास देत असेल आता ते त्रास देण्यासाठी आमच्या पक्षात नाही आहेत त्यामुळे अशोक चव्हाण संयमी आहेत तसा काही कुठला बदला घेण्याची भूमिका त्यांची कधीच नसते बिजू भाऊ सगळ्यात महत्वाचं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला तेरा शून्य तेरा जागा लढल्या शून्य जागा मिळालेल्या खरं तर नागपूरात ही भावना होती सातत्याने पूर्व नागपूर असो किंवा हिंगणा असो किंवा बाकीच्या जागा असो त्याच्या नाही झालं ते जागा, जागा वाटप संपला त्यावर अधिक भाष्य करण्याची गरज नाही त्यावर आता पुन्हा मागे जाण्याची काय गरज आहे निकाल पुढे आहे आणि हे सगळं जरी काही झालं असतं तरी काही फार याच्यात बदल होईल ज्यांची अपेक्षाच नव्हती अशी माणसं निवडून आली ज्यांना अपेक्षा नव्हती आम्ही जिंकू ती पण माणसं निवडून आली काही ठिकाणच्या ज्या बातम्या येत आहेत त्या विचित्र बातम्या येत आहेत त्यामध्ये प्रश्नची न पण मला हा विजय जो दिसतो भारतीय जनता पक्षाचा एखादी छोटा राज्य द्यायचा आणि मोठा राज्य बळकवून घ्यायचा ही चर्चा जोरात आहे तेलंगणा द्यायचा आणि मध्य प्रदेश आणि राजस्थान घेऊन घ्यायचा इकडे छत्तीसगड आपला हरियाणा घ्यायचा आणि जम्मू काश्मीर त्यातलाही जम्मू बडकावायचा काश्मीरमध्ये स्कोप नाही त्यामुळे तिथे काही करता येत नाही तर हरियाणा घ्याय असं अशी जी काही स्ट्रॅटेजी आहे महाराष्ट्र देशामध्ये एका दुसरा छोटा राज्य काढायचं आणि मोठे राज्य घेऊन घ्यायचे आणि लोकांना सांगायचं इथे झाला आहे तर तिथे ई एम नाही का, का हे सगळं काही चाललं आहे मला वाटतं की शेवटचा प्रश्नाचं उत्तर एवढंच आहे हा विजय भारतीय जनता पक्ष महायुतीचा नाही तर हा विजय मला ई व्ही एमचा दिसतो आहे ही चर्चा माझीच नाही तर महाराष्ट्रातील जनतेची आहे त्यामुळे कोण किती काही दावा केला तरी विजय ई व्ही एमचा आहे यांनी आपल्या गळ्यात माळ घालण्यापेक्षा ई व्ही एमच्या मशीनच्या गळ्यात माळ घालून विजयोत्सव साजरा करावा असं जनतेचं मत आहे